तुम्हाला पाहिजे का बॅलेटवरती मतदान मारकडवाडीवाल्यांना? जोरात सांगा, कळू द्या, राज्याला कळू द्या. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मारकडवाडी पॅटर्न, मारकडवाडी पॅटर्न. आणि पहिल्यांदा पॅटर्न कुणाला दिसला? कुणाला दिसला? अरे हे माझं रक्ता मांसाचं गाव आहे, माझ्या पै पाहुण्यांचं गाव आहे, नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो. आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांनाच पुढं का केलं? की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय. नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय. हे तर डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे. पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लेक लाख दीड लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना जयंत पाटील इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच नीच, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. या तिघांचा राजीनामा द्या आणि हे ईव्हीएमचं आंदोलन सुरू करा. आणि राहुल गांधींनी त्यांनी स्वतःचा आणि त्याच्या बहिणीचा देऊ दे ना राजीनामा, आणि मग ह्या आंदोलनामध्ये येऊ दे ना. बरोबर आहे की चुकीचं आहे? हा, तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना, बरोबर ना? आपण बिरोबाला कुणाला कापतो? बोकाड. ते कुठलं बोकाड कापतो? दहा बारा बोकड आपल्याकडे असते, कुणाला कापतो? बकरी आपल्याकडे शंभर असते, पण त्यातल्या एकालाच का कापतो? कारण ते माजलेलं असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल. कापायचं. ईव्हीएमच्या नावानं तुम्ही आता गळा काढताय. सदाभाऊनी त्यांच्या भाषेत तुम्हाला सांगितलं, अरे बाबानो ही ईव्हीएम आलंय कधी? तुम्ही त्याच्यानंतर दोन वेळा केंद्रामध्ये सत्ता भोगली. दोन हजार नऊ ला हेच शरदचंद्रजी पवार या माढा लोकसभा मतदारसंघातून ईव्हीएम वरती निवडून गेले. गेले की नाही गेले सांगा? पाच वर्ष तुमचे प्रतिनिधी होते. तुमच्या गावात किती वेळा आलते मारकडवाडीमध्ये? किती वेळा आलते जरा जोरात कळू द्या.
म्हणजे संधी साधायचा असला का हा माणूस कुठे येतो बघा. तुमचा प्रतिनिधी होता तेव्हा हा माणूस तुमच्या गावात आला नाही, एकदा पण आला नाही. अरे तुमच्याच गावात काय, या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शेकडो गावात हे कधी गेले नाहीत, नाहीत आले. यांना तुमचं काही देणं घेणं नाही आहे. यांचं कसं आहे, आमच्याच कोंबड्यानं बाग दिली पाहिजे आणि मगच उजाडलं पाहिजे. हा जो गेल्या पन्नास वर्षापासूनचा प्रयोग सुरू आहे तो प्रयोग आता त्यांचा कोंबडा देवाभाऊनी कापून खाल्लेला आहे, बरोबर. त्यांचा आता कोंबडा ओरडू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे. आणि म्हणून ठरवलं की आपल्या लोकांशी जाऊन बोललं पाहिजे. समोर जे आंदोलन करतायत त्याही भावांना माझी विनंती आहे, अरे तुम्ही चुकीचा पायंडा पाडायला लागलाय. कुणासाठी तुम्ही आंदोलन करताय? कसलं आंदोलन करताय? अरे जर समाजाचं आंदोलन असतं, आम्ही सरकारचा विचार केला नसता, आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहिला असतो. आज जे मारकडवाडीतून जे आंदोलन उभा करताय ना, हे सरंजाईशाही, हे मोहिते असतील, हे पवार असतील, ह्यांना वाटतंय की आम्हीच या लोकांना गुलाम बनवून आम्हीच इथले राजे आहोत लोकशाहीतले सुद्धा. आणि तुम्ही आता लोकशाहीमध्ये गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये ठाण मांडून होता आणि आता तुम्ही बाजूला झाल्यानंतर तुम्हाला वाईट वाटतंय. तुमच्या पोटामध्ये कळा उठतेत. तुमच्या पोटात किती जरी कळा उठल्या तर देवाभाऊ नावाचा डॉक्टर आलाय, चुन्याची गोळी देऊन तुम्हाला बरं करतंय. तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. ईव्हीएम वरती घोटाळा होतोय. अरे माझं दोन हजार एकोणीसला मी बारामतीमध्ये उभा होतो, माझं डिपॉझिट जप्त झालं, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेलं असतं का? तुम्ही साधा विचार करा, गेलं असतं का सांगा? जरा तरी जवळ आणून चिटकवलं असतं का नसतं? हा, जरा तरी जवळ. अरे दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुमचे एकतीस खासदार निवडून आले, तेव्हा ह्यांची स्टेटमेंट काय होती पवारांची? महाराष्ट्र आणि महायुतीचा सुपडा साफ केला. बघा पेपर काढून, बघा युट्यूबवरती बातम्या काढून. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. त्यांनी तुम्हाला हद्दपार केलं चार महिन्यापूर्वी यांची स्टेटमेंट, आणि आता तुम्हाला हद्दपार केलं तर ईव्हीएमच्या मागे पवार दडायला लागले. अरे ईव्हीएम बारकी मशीन आहे, त्याच्या मागे पवारासारखा माणूस दडू शकतो का?
आम्ही ह्यांना म्हणायचं, अरे दिवसा ढवळ्या तुझं खळ या लुटत या, त्यामुळं तुझ्या बापाच्या अंगावर धडूत कपडा येईना झाला या. ते म्हणायचं ते गावल कुठं, पण मारकडवाडी बहादर आहे तर त्याला गुलवत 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 बरोबर गावाकडे आणलं.
आता इंडियातला मोठा चोर राहुल बाबा बी येणार आहे, पण ती येताना एक बोर्ड लावून ठेवा, काट्या कुट्या चतुर्वेत रस्ता, कसा गावाकडं आला स बाबा. म्हणजे राहुल बाबा कुठं जात होत? अमेरिकेला, जपानला, रशियाला. त्याला माहीतच नाही की या इंडियामध्ये भारत नावाचा देश आहे आणि साधी साधी दगड मातीची बी घरं आहेत. राहुल बाबा, आम्ही बी तुमचं स्वागत करू. हाय असाच मंडप ठेवू, तुम्ही म्हणला तर भटजीला बी बोलू, कारण गावाकडच्या मंगल अष्टका ऐका जरा कशा असत्या त्या. पण त्याचं एक स्वप्न आहे राहुल बाबाचं, मेरी शादी कब होगी. हुशार आहे, त्याच्या लक्षात आलंय की आपण हरायला का लागलो, हरायला का लागलो त्याच्या लक्षात आलं या. आणि म्हणून पहिल्यांदा बारक्या गावात येऊन पवार साहेब बसलं. का बसलं? पहिल्यांदा राजकीय हत्या त्यांची झाली या पन्नास साठ वर्षात पहिल्यांदा ते गैवर घालायला गावात आलं या. पण त्याला कसं गैवर घालायचं आपण सांगितलं पाहिजे. आपल्या गावगाड्यात असतो का नाही गैवर? आता तुला कोण आहे का ग? पुन्हा मग एखादा जवळचा असला तर म्हणतो आता मी कसा जगू, कसा राहू. काय त्याला सांगितलं पाहिजे असा गैवर घाल. मग आपण म्हणायचं बॅलेट पेपरच तुला कशी आठवण येते या, इव्हन मशीन तुझा कसा घात केला या. आता यांचा गैवार कार्यक्रम चाललाय. अरे नवं तंत्रज्ञान हे आणलं कुणी? राजीव गांधींना आणलं. त्यावेळी हे म्हणायचे टीव्ही आम्ही आणला, टेलिफोन आम्ही आणला, लाईटवर रेल्वे आम्ही आणली, पुलं आम्ही आणले, विमान आम्ही आणलं, ईव्हीएम मशीन आम्ही आणलं, आणि आता हे कसं आलं?
हे ईव्हीएम मशीन कसं आलं? गोपीचंद पडळकर निवडून आलं. आता हे असं चाललंय काय? तुम्हाला ह्यांना बॅलेट पेपर का पाहिजे माहित आहे का? बॅलेट पेपरवर मतदान झालं, पोलिंग बूथवर टप्प बी हीच मारती ती. तुम्ही म्हणणार कस काय, माझ्याकडे चितार येत आहे. राजेश खन्ना मतदान करतोया आणि त्याला सपोर्ट कोण करताय? राजीव गांधी आणि सोनिया गांधी. आता या मशीनला सपोर्ट करायला येत नाही, बरोबर आहे ना? खटक्यावर बॉट, जाग्यावर पलटी. आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होतं? दोन चार मतांना हरायला लागलं की मग दोन चार बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती, गिळायला येते ती. आता एवढं मोठं मशीन गिळायचं कसं? बरोबर आहे? काय पेपर फाडायला येते ती, काय खिशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं, ह्यानं खिशात घातलं खिशात घातलं तर गडी पळून जातो या. म्हणून यांना बॅलेट पेपरवर पाहिजे आहे, दुसरं कारण काही नाही. आणि पवार साहेबांना झोप लागना, साठ सत्तर वर्ष सत्ता भोगली, माणूस शांततेनं झोपला पाहिजे हो का नाही? इथं आता आमचं काका बसले, दाढी पिकली या, तुम पिकले का नाही? तुम्ही काय म्हणता? प्रपंच लेकरांचा. आता मी निवांत, पण ही गडी म्हणताय का? हे लेकरा बाळाचा प्रपंच म्हणायलाच तयार नाही. ह्यांना सवय लागली या सत्ता, माग पुढं पोलीस गाड्या, ह्यांना सवय लागली या. अधिकाऱ्यांना तंबी द्यायचे सवय लागली. आणि पहिल्यांदा देवाभाऊ नावाचा बाप या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. नाहीतर तुमच्या लक्षात आलं का, हे कुणाला बोलू देत नाहीत. कोण ह्यांच्या विरोधात बोलला, रामभाऊ तुम्ही आता आलाय मैदानात, आम्ही चाळीस वर्ष झालं ह्यांच्या समोरच आहे. रामभाऊ एखादा डाव जर पवार साहेबांना टाकला तर काय म्हणतात? पैलवानानं लंगोटा घातला, पैलवानानं ढाकव घेतलं.
पवार साहेबांनी आता नवा डाव काढला, लंगोटा आमच्या बाण घातला. यांच्या हातात बी कवा लंगोटा नव्हता, पण दरबारातले हुजरे साहेबांनी नवा डाव काढला. अरे गेली चाळीस वर्ष आम्ही यांचा डाव बघत होतो, पण देवाभाऊ नावाचा वस्ताद या महाराष्ट्राच्या मातीत आला आणि बारामतीचा तो पैलवान नव्हता, तो दुधी भोपळा होता. कुठला पैलवान आलाय? अरे नवं तंत्रज्ञान तुम्ही आणलं, ईव्हीएम मशीन कुणी आणलं? काँग्रेसनं आणलं दोन हजार चार ला. त्यावर तुम्ही निवडणुका लढवल्या. केंद्रामध्ये दहा वर्ष सत्ता तुम्ही भोगली, राज्यात दहा वर्ष सत्ता तुम्ही भोगली, आणि आता म्हणायला लागले ईव्हीएम मशीन गडबड करतया. मग तुमची पोरगी निवडून लाखानं आली तवा ईव्हीएम मशीन चांगलं. रोहित पवार गेल्या वेळी निवडून आलं, ईव्हीएम मशीन चांगलं. गेल्या वेळी दोन हजार एकोणीस ला तुम्ही सगळे निवडून आला. उद्धव ठाकरेला बिचाराला कळलं नाही, ते मातोश्रीतच बसून होत, त्याला माहीतच नाही बाहेर काय चाललाय खेळ. त्याला दाखवलं गाजार मुख्यमंत्री पदाचं, ते बी गेलं. आपल्या गावाकडे नाही का शेळीच्या पुढं मुगार धरल्यावर शेळी पळत सुटती, ते पळालं. पवार साहेब हुशार, त्याला माहित होतं ह्यो गडी आजारी आहे आणि त्यात आला करोना. पवारांना त्याला सांगितलं तू बाहेर पडशील तर तुझं सगळंच जाईल, पैसा अडका, तू बघत गप्प जपून बस, तुला लागल तेवढं पोच करतो. त्याला केलं चिल्लर पोच आणि पोत्यात नोटा हाणल्या हिनी. ते फसलं, ते बिचारा बाहेरच निघालं नाही. मग उद्धव ठाकरे कशावर निवडून आलं तर त्याचं गडी ईएम वर ते चाललं, काँग्रेसचं ईएमचं गडी चाललं, सरकार बनवलं ते चाललं, लोकसभेला तुम्ही निवडून आला ते चाललं. त्यावेळी काय म्हणले, महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की हे सरकार घालवायचं म्हणून मतं दिली. तवा सुद्धा फेक नेरेटिव्ह तुम्ही पसरला. परवा दोन दिवसापूर्वी आकडेवारी आली, आम्हाला छप्पन लाख मतं पडतात. माझ्याकडे ती आकडेवारी आहे. मला वाटतंय काय गणित बी भारी आहे. ते म्हणले दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आणि आत्ताच्या विधानसभेमध्ये आम्हानी मतं पडली अठ्ठावन्न लाख, मग आमचं दहाच गडी कसं निवडून आलं? दादाला पडले छप्पन लाख, एकेचाळीसच कसं निवडून आलं? अरे लोकसभेला भाजपला दीड कोटी होती, नऊ निवडून आली. तुम्हाला अठ्ठावन्न लाख मतं पडली, आठ गडी तुमचं निवडून आलं. मग दीड कोटीवाल्याचं नऊ येते ते आणि अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाखवाल्याचं पवार साहेबाचं आठ गडी निवडून येते ती, तुमचं गडी वाढलं कसं? काँग्रेसला शहाण्णव लाख मतं पडली लोकसभेला, गडी निवडून आलं तेरा, आणि दीड लाख दीड कोटी पडलं, त्याचं गडी किती निवडून आलं? नऊ. भावानो, यांना लक्षात आलं बॅलेट पेपरवरती घोटाळा करता येतो. पूर्वी आपण घोटाळा केला. भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभा राहिले, अठरा हजार मतानं पराभव झाला. पण त्या ठिकाणी कागदावरची बॅलेट पेपरवरची मतं बाद किती दाखवली? बहात्तर हजार मतं बाद दाखवले. आणि त्यावेळी जयप्रकाश नारायण म्हणले ह्यात काहीतरी गडबड दिसते या, घोटाळा दिसतो या. आणि मग पवार साहेबांच्या लक्षात आलं, ते म्हणलं तर माझा नातू भाग्यवान रोहित पवारची, ते आता महाराष्ट्राची सेवा करतील. महाराष्ट्राची सेवा. काय यांना सेवा करायचा नाद लागलाय हो. हे काय गाय म्हशीला धुयाची सेवा करतील म्हणत नाहीत, रानात पुसाला पाणी पाजतील ही सेवा करायची आहे म्हणत नाहीत. महाराष्ट्राची सेवा. अख्खं घर तुमचा बी तालुका तसाच आहे. लेकरू जन्माला आलं की ते सेवेलाच येत या, सेवा करायला. अख्खं घरदार सेवेवर आहे. बँकेला कोण चेअरमन होतोय, डायरेक्टर होतोय, काय म्हणतो? सेवा करायची आहे. दूध संघाच्या माध्यमात सेवा करायची आहे, कारखाना सेवा करायची आहे. किती यांना सेवा करायची हौस आहे हो. आता जर ही गडी सेवा म्हणले की यांना म्हणायचं ये जरा गाई म्हशी धुयायच्या आहे त्या, येतो काही गड. सेवा कसली सेवा? रामभाऊ म्हणले त्यांना आता वाटलं तर सरकार बदलतं या, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री होणार. ह्यांना सत्ता गाजवायची, लोकांना गुलाम म्हणून त्यांच्याकडे बघायची सवय लागली या. पण मी तुम्हाला सांगतो, या लोकशाहीचा आधार खऱ्या अर्थाने या मारकडवाडी सारख्या गावानं केला आणि म्हणून गोपीचंद पडळकर सारखा माणूस आज आमदार म्हणून पुढे आला. तो सेवा करायची म्हणून आला नाही, तो म्हणतो गावगाड्याला मला सन्मान द्यायचा आहे म्हणून मी आमदार झालो. या च्या घरात पोरग जन्माला आलं, बारसं झालं, मोठं व्हायला लागलं की गावातल्या हुजऱ्यांचं मुजऱ्यांचं चालू, हे साहेबांचं पोरग फार बुद्धिमान आहे, प्रचंड अभ्यास आहे आणि यांची नावं बी लय भारी असते ती. सिंह सिंह, रणजित सिंह, दिग्गज सिंह, धैर्य सिंह, सगळं सिंहच जन्माला येते. आणि आमच्याकडे आमच्याकडे काय सगळी मरकुडी येते ती. अ? आता सरकार आपलं आलंय, आता साहेबाकडे जॅकेट घालून हे करून जाणार देवेंद्र साहेबांचं आणि म्हणणार फडणवीस साहेब तुमच्यासारखा बुद्धिमान माणूस नाही, फार साहेब तुम्हाला दूरदर्शी. साला लगेच चिकन तिकडे उडी मारते ती आणि आमच्यासारखं बांधावच बसतंय, अरे गेलं गेलं गेलं. आणि मग आम्ही आपला बोर्ड झगाटतोया आणि घरला येतोया, बायको म्हणते काय झालं, मग आम्ही म्हणतो शिमगाच आलाय आपल्या वाटली. आणि लाजत नाहीत बर का. आणि पुन्हा पाठिंबा कसा दिला म्हणते ती, आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे. वा पट्यानू. पण काही असू दे, मरकरवाडीला परत धन्यवाद करतो. गडी धावत पळत आला तुमच्याकडं, कसा का असेना पण बघायला मिळाला. तुमचं गाव जगाच्या नकाशावर आलं आणि आता सगळे बोलायला लागले मारकडवाडी पॅटर्न. गावात एखादं मेलं तर पै पाहुणं लेकी बाळी जमून गैवर घालते त्या, घालते त्या का नाही? तसा मला तर एवढा आनंद वाटायला लागलाय. सत्ता नावाची रक्त पिपासू व्यवस्था यांच्या समोर आता मरून पडली. पण मला खरंच वाटत नव्हतं ह्या देहा ह्या डोळा पवार साहेब सारखा माणूस सुद्धा मेलेल्या आयुष्यभर भोगलेल्या सत्तेच्या जवळ येऊन गैवर घालून रडायला लागल. म्हणून हिथं जी येत आहेत ती सगळी गैवर घालायला येत आहेत. मारकडवाडीतल्या मी जनतेला आव्हान करन, कारण एखादं जर गैवर घालत असलं तर आपण त्याचं सात्वन करायचं असते. ते गैवर घालायला लागलं तर म्हणायचं असं करू नको, मी आहे तुझ्या बरोबर, तू म्हणतोयस ते खरं आहे, पुढच्या वेळी बदल करूया आपण, अजिबात काळजी घेऊ करू नका, हे चुकीचं झालं, हे मरायला नाही पाहिजे होतं. कारण गैवर घातला की आपण सात्वन करतो का नाही? कारण रडणारा एखादा म्हणतो का नाही, आता मी कसा राहू, कुणाकडे बघून जगू? मग म्हणायचं माझ्याकडे बघून जग. आता दुपारी नाना पटोल्यांचा गैवर आहे, पण तुम्ही गैवर घालायला जेवून खाऊन या, नाहीतर बिन जेवणाचं इचेला आणि हे उपाशी तुम्हानीच मारतील. खाऊन पिऊन या. आणि राहुल गांधी जर आलंच गैवर घालायला, तो तर अख्ख्या देशाचा गैवर घालायला येणार आहे. त्यावेळी रामभाऊ मला आणि गोपीचंदला निमंत्रण द्या, कारण सात्वण करायला आम्हाला बी यावं लागेल. आम्ही येतो. आणि नेते आम्ही कुठने येतो माहिती आहे का सर? आम्ही पांड पंढरीच्या पांडुरंगाकडे जातो, कारण हे दुःख हलकं झालं पाहिजे. अरे गेली साठ वर्ष तुम्ही गावगाड्याला लुटलं, गावाचं खळं लुटलं, त्या गावगाड्यानं तुमचं थडगं बांधलं आणि त्या थडग्यावरती श्रद्धांजली जर कोणत्या गावानं पहिल्यांदा व्हायली असेल तर त्या गावाचं नाव आहे मारकडवाडी.